हां,
पाणी का
काय करते तू?
माती खवायला.
कशी माती खेळात्या? मम्मीला बोलू का? हा, का बर बोलू मम्मीला रट्टा द्यायला?
नाही. काकी आहे मला काही.
काठी कोण लहानायला?
हं. मम्मीला.
मम्मीला?
तुम्हाला.
मला का मम्मीला हाणायला?
नाही, तुम्हाला.
मला कशी हाणशील?
हं.
हं?
डोळ्यात.
जोऱ्यात? इकडे पाय बरं, इकडे पाय तर,
इकडं
इकडे पाय ना, इकडे पाय ना, इकडे पाय तर, इकडे पाय ना.
हं?
ऐ
आपण कपडे धुवत होतो ना नदीला.
हां, इकडे पाय तर,
काय?
इकडे पाय तर खरं तू.
मी मी शिकतो आलो.
कायची मिरची? इकडे मिरची कर ना, इकडे करून दाव. कशी मिरची बनवते मला दाव.
हा.
दाव.
या पा.
दाव.
या.
उई, भारी ना. ते बाय तिकडे कोंबड्या काय खाऊ राहिल्या.
कुठे?
निया इकडं दिसल्या का?
कुठे?
निया.
आईला मला त्या तिकडं का घेऊ?
काठी घेऊन जोड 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 जोड, चाल चाल, पळ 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 लवकर, पळ पळ पळ, जोड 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 जोड.
झाली का?
हा,
ते काही चालत नका.
कोणाशी काठी आणशील? हम्म, बाई कुठे गेली?
बाई नाही तिकडं, त्या तिकडे गेली.
हम्म, कुठं तिकडं? तुझं तोंड पाय. मम्मीला बोलू का? मम्मीला मम्मीला बोलू?
हं? हं.
हम्म,
काय तुम्ही खाणार तुम्हाला काय?
हा, काठीनेच आणशील? काठीने आणशील?
हं.
इकडं येव कविता, कविता इकडं येव. ही बाई काठीने आणते पाहिजे. ही बाई बाय.
मम्मी त्या बी आता बसून
हा, मम्मीची बी रट्टा बसवशील.
गाडी कुसून घेतो ना माती माती
नानाला सांगू का? नानाला सांगू? नानाची गाडीला पावडर लावून राहिली तू. हम्म,
माती लावा. काय होते ती गाडी?
नानाच्या गाडीला पावडर लावते मी, सांगू का? हा, इकडे पाहतं, अ इकडे पाहतं.
किती माती पितो तू बसून.
तुझं नावच सांगतो नानाला. थांब आता, तू पावडर लावते ना?
नाही.
नाही
नाही, साखर लावतो.
साखर कशी लावते साखर?
हा. नाही, धुवून आलो मी गाडी.
गाडी अशी धुवाते?
तिथे मग शंभर
हम्म, अशी धुवात्या गाडी ना बाई?
शंभर.
थांब तुला पावडर.
हे काठीने रट्टा बसवतो. थोडी बोल. कशा बसली तू? वय भाकरी करायला. वय ना मग, होय लवकर जाते का नाही? गाडी गाडी खेळते हा?
आली आली आली.
आले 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 आले.
गाडी आली गाडी आली गाडी आली.
गाडी आली गाडी आली, पळा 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 पळा. गाडी आली गाडी आली, पळा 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 पळा.
गाडी आली गाडी आली, सगळं सगळं आले. गाडी आली गाडी आली, पळा पळा. गाडी आली गाडी आली.
तू काय होती पाहती? हा, तोंडात काय घालून राहिली?
एक ही प्लेट में खाते, एक ही बेड पर सोते थे। हाँ, ये कब हुआ बे?
चटाईचा
क्या अदा है।
यहाँ आने की हिम्मत कैसे हुई?
जेवायला नाही देते का तुला?
वैसे तो है कौन बे? करना एमएलए हूँ।
हा
बात और हाथ दोनों चला।
नवा
ए।
हमारे एरिया में गंदगी है, आकर एक बार झाड़ू चला दो।
अय काळूबाई, जेवायला नाही देते?
मेरा कंप्लेंट लेटर। ज्यादा फुसको मत।